सगळ्यांना शुभ दुपार. झाली का सगळ्यांची जेवणं? आम्ही आता दोघीजणी जेवण करायला बसणार आहोत. आत्ताच शेवरी घेऊन आलो. ऊन केवढं झालं बघा. तुमच्याकडे ऊन नाही आहे, सगळेजण म्हणतायत हे पाऊस पडतोय, पण आमच्याकडे खूप ऊन आहे. तर आत्ता शेवरी आणून शेळ्यांना दिली खायला. आता जाणार आहे आम्ही टॅमॅटो तोडायला, पण आधी म्हणलं जेवण करावं. आत्या बसल्या तिकडे. आज जेवणात काय काय आहे? फराळ घेतला आहे थोडासा खायला. आज बनवली टॅमॅटोची चटणी. नवीन जी टॅमॅटो आहेत त्याचीही चटणी बनवली आहे. कांदा, लसूणची फोडणी, जिरे, मोहरी आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. अशी बनवली आहे. तुम्ही कशी बनवता? आणि घरचा येसूर अशी बनवलेली आहे टॅमॅटोची चटणी. ही भाजीची भाकरी आहे मस्त अशी, थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ अशी ही बनवली आहे भाजीची भाकरी, चपात्या. ते बघा तिकडे कसं चालू आहे खाणं. ती कुठे गेली आज बरं? तर मैद्याच्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या आहेत. ह्याच्यामध्ये घातलेला आहे ओवा, जिरं. थोड्याशा लाटण्या थोड्या जाड झाल्यात, नाही तर थोड्या पातळ केल्या की खूप छान होतात. आणि थोडं मीठ घालायचं. ह्या शंक करंज्या आहेत ह्याच्या तिळाच्या आणि ह्या आहेत ह्याच्या रव्याच्या सारणाच्या. तर असा आहे फराळ. आता बसलो आम्ही दोघीजणी जेवण करायला. जाणार आता टॅमॅटो काढायला. ऊन तर खूप झाले, पण जावं लागणार आहे, काढावे लागणार आहेत. आज इंदुमावशी पण नाही आहेत. आज उद्या उद्या येतील इंदुमावशी, मग उद्या परत बाकीची राहिलेली काढायची. बघा स्वतः पण खात नाही, तर सश्याला पण खाऊन देत नाही. तर मग कसं वाटलं आमच्या करंज्या, शंकरपाळ्या आणि टॅमॅटोची चटणी ते नक्की सांगा. तर या सगळ्यांनी छान असं रानातलं जेवण करायला. भेटूया पुढच्या.